नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र बोडखे, छत्रपती संभाजीनगर येथून छावा संघटनेतर्फे महाराष्ट्रातील व भारतातील तमाम शिवप्रेमीशी संवाद साधत आहे. पाच ते सहा दिवसापूर्वी सिंधुदुर्ग मालवण येथे शिवाजी महाराजांचा पुतळा जो पडला, त्याबद्दल महाराष्ट्रामध्ये विविध राजकीय पक्ष, शिवप्रेमींनी त्याच्याबद्दल आपला प्रतिसाद, तीव्र निषेध, प्रतिसाद व संताप व्यक्त केला. त्याबद्दल मी निश्चितच छावा संघटनेतर्फे एक महाराष्ट्राचा नागरिक, एक शिवप्रेमी म्हणून मी सर्वांचे आभार मानेल. त्या अनुषंगून मला एक प्रश्न पडलेला आहे की दोन हजार तेरा चौदाला ज्यावेळेस नरेंद्र मोदी भारताचे पंतप्रधान झाले व देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, त्यावेळेस मुंबई येथे शिवस्मारक करायचं ठरलं व त्याचं जलपूजन सुद्धा मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका त्यानंतर सहा महिन्याने होत्या. ठीक आहे, स्वार्थ असू शकतो, मी आम्ही समजू शकतो. सहा महिने अगोदर धूमधडाक्यात भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ते जलपूजन झाले व त्याला लागणाऱ्या केंद्राच्या, राज्याच्या ज्या काही एन ओ सी असतील त्या एन ओ सी पण दिल्या गेल्या व त्याला असणारं बजेटसुद्धा महाराष्ट्र सरकारने दिलं व एल एन टी सारखी नामांकित कंपनीकडं त्याचं काम देण्यात आलं. पण दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या दहा वर्षात त्या कामाची तसूभर पण प्रगती झाली नाही. त्या शिवस्मारक समितीचे पहिले अध्यक्ष त्यावेळेस विनायक मेटे आमदार होते, त्यांना करण्यात आलं. तरी पण हा प्रकल्प कुठल्याही परिस्थितीत पुढे गेला नाही, कारण हा मुंबई ही भारताची एक कॅपिटल म्हणजे आर्थिक राजधानी ओळखली जाते व महाराष्ट्राची मुंबई राजधानी आहेच व जगभरातले लोक तिथे येतात. तर एक आंतरराष्ट्रीय दर्जाचं ते एक स्मारक झालं असतं व शिवाजी महाराजांचा इतिहास कळत न कळतपणे आपोआप ज्या लोकांना माहिती नाही जगभरातील त्यांना सुद्धा शिवाजी महाराजांचा इतिहास त्यामुळे माहिती झाला असता. ही त्यामागची आमची भावना आहे. हे सांगण्यामागचा उद्देश असा आहे की त्याच्यानंतर राम मंदिराचं काम पूर्ण झालं. गुजरातमधील स्टॅच्यू ऑफ लिबर्टी, जे स्टॅच्यू ऑफ युनिटी जे वल्लभभाई पटेल यांचं पुतळ्याचं काम पूर्ण झालं व लोकार्पण झालं. राम मंदिराचं पण काम पूर्ण झालं, त्याचं पण लोकार्पण झालं. त्यात विविध तांत्रिक अडचणी सुद्धा ते काम भारत सरकारने वेळेच्या आत पूर्ण केलं. संसद सुद्धा वेळेच्या आत बांधून त्याचं पण लोकार्पण करून ती वापरायला सुरुवात केली. तर खरंच जर हे शिवप्रेमी असतील, खरंच जर त्यांचं शिवप्रेम जर खरंच असेल आणि ज्या प्रकल्पाचं उद्घाटन भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाले म्हणजे त्याचं पूर्ण व्यवस्थित नियोजन, प्लॅनिंग करूनच सगळ्या गोष्टी, त्याच्याशिवाय भारताचे पंतप्रधान अशा गोष्टीचा जलपूजन करून करून उद्घाटन निश्चितच करणार नाही. तरी माझी या व्हिडिओद्वारे अशी विनंती आहे की खरंच जर तुमच्यात शिवप्रेम असेल, कारण त्यावेळेस काल परवाच्या आंदोलनामध्ये जे दोन गट एकमेकाच्या विरोधात लढत होते, दोन हजार चौदाला उद्धव ठाकरे व देवेंद्र फडणवीस यांची युती होती व त्यांच्या उपस्थितीत हा मोठा कार्यक्रम हा मुंबईला झाला. त्यावेळेसचे उदयनराजे भोसले, संभाजीराजे भोसले ही राजघराण्याची मंडळी सुद्धा उपस्थितीत होते. योगायोगाने आम्हाला सुद्धा त्या कार्यक्रमाला हजर राहण्याची संधी मिळाली. तर एवढं सगळे मोठमोठाली महाराष्ट्रात काम करणारी मंडळी असून सुद्धा हा प्रकल्प का पुढे जात नाही याच्यावर सुद्धा सगळ्यांनी अभ्यास करावा व या व्हिडिओद्वारे मी महाराष्ट्रातील जनतेला विनंती करतोय की खरंच काल दोन गट एकमेकाच्या विरोधात ह्या मालवण येथे झालेल्या घटनेच्या बद्दल जो संताप व्यक्त करत होते, खरंच जर त्यांचं शिवप्रेम जर ओरिजिनल आणि खरं असेल तर मुंबईचं महाराजांचं स्मारक पुढचं काम पुढं का जात नाही हा प्रश्न प्रत्येक महाराष्ट्रातल्या शिवप्रेमीला पडला पाहिजे व येणाऱ्या विधानसभेत प्रत्येक गावागावात हा मेसेज पोहोचला पाहिजे की अशा शिवस्मारकाला जाणून बुजून जे लोक पेंडिंगमध्ये पड पडण्यासाठी अडथळा आणत आहेत यांचा बारीक अभ्यास करा व विधानसभेमध्ये तुम्ही मतदानाद्वारे अशा लोकांच्या बाबतीत आपली प्रतिक्रिया व्यक्त करावी अशी मी छावा संघटनेतर्फे आपणास विनंती करत आहे. व आम्ही हा नुकताच छावा हा यूट्यूब चॅनल तयार केलेला आहे, त्याला पण सबस्क्राईब करा अशी आपणास नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.